Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
मुंबई महापालिकेत ठाकरेंची शोलेतल्या असराणीसारखी अवस्था होईल, आधे इधर आधे उधर पीछे कोई नहीं, असं म्हणत मंत्री आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय.
पण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत माझी जबाबदारी याची आठवण राणे साहेबांनी या ठिकाणी करून दिली. आणि हे खरं आहे, मला त्याच्यावरचं भाष्य करायचं नाहीये, पण कालच राणे साहेब उद्धव ठाकरे यांनी सभा मेळावा काय जे असेल ते घेण्याचा प्रयत्न केला आणि मला काय ते बघताना आज मी वर्तमानपत्र बघितले आणि ते असं म्हणाले, योग्य वेळी निर्णय एकटा लढण्याचा मी घेईन, अशा स्वरूपाचं काहीतरी वाक्य. आता माझ्या मनाचा प्रश्न पडला, निर्णय योग्य वेळी एकटा लढण्याचा घेईन त्याचा अर्थ काय? आता पूर्वी त्यांच्याबरोबर असलेले 50 नगरसेवक त्यांना सोडून गेले, आमदार सोडून गेले, खासदार सोडून गेले, सरदार सोडून गेले, मग तरी एकटा लढण्याचा निर्णय योग्य वेळेला घेईन म्हणजे मला त्या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याला बघून शोले सिनेमाला आता 100 वर्ष होत आहे, त्या शोले सिनेमामधला असराणी दिसला. आधे उधर आधे इधर, बाकी के पीछे पीछे कोई नहीं. जी असराणीची अवस्था शोलेत झाली एकट्याची, तीच मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांची एकटं म्हणजे एकटाच उभं राहण्याची अवस्था आहे. आणि वर त्यांचा नारा आहे, शोलेतल्या असराणीसारखी उद्धवजींची स्थिती झाल्यानंतर सुद्धा मी आणि माझे कुटुंब म्हणजे त्याच्याही पलीकडे काही नाही. आणि मग उद्धवजी तुम्ही काल जे जे काही बोलला त्याचं उत्तर आम्ही सडेतोड देऊ. सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न तुम्ही करता, अमित शहाजींवर तुम्ही टीका करण्याचा प्रयत्न करता, सूर्यावर जो थुंकण्याचा प्रयत्न करतो थुंकी परत त्यांच्याच तोंडावर येते, हा निसर्गाचा नियम आहे. पण या ठिकाणी आज मी स्पष्ट सांगू इच्छितो, मला आनंद आहे, कारण नितेश राणेंनी म्हणाले की ही आपली जबाबदारी आहे. त्यांनी प्रभाकर सावंत, काळसेकर या सगळ्या मंडळींना सांगितलं की आपण त्या ठिकाणी कोकणी माणसाने, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांनी मुंबईत राहून हा त्या ठिकाणी प्रचाराचा, विकासाचा नारळ फोडायचा आहे. काल परवापर्यंत माझा पूर्ण विश्वास होता, आता माझा विजयाचा विश्वास झालाय, कारण राणे साहेबांनी सुद्धा मुंबईत प्रचाराची धुरा करायची ठरवलेली आहे आणि आम्हाला मुक्ती द्यायची आहे. होय, मुंबईकरांना ठाकरे कुटुंब म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यापासून मुक्ती हवी आहे. मुंबईकरांना त्याची गरज आहे, मुंबईकरांची ती चाहत आहे. कारण 25 वर्ष मित्रांनो आपले जवळचे कट कमिशनचे कंत्राटदार 5%, 10%, 10%, 5%, रस्ता आला 10%, दुसरं काय आलं 5%, 25 वर्ष कट कमिशन. आणि म्हणून भ्रष्टाचाराची गंगोत्रीच मुंबई महानगरपालिकेतल्या गेल्या काळातली भ्रष्टाचाराची गंगोत्री दुर्दैवाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींनी ती मातोश्री पावनभूमी बनवली होती, पण त्यांच्या सुपुत्र उद्धव ठाकरे यांनी मातोश्री 2 ही भ्रष्टाचाराची गंगोत्री म्हणजे मातोश्री 2 ही केलेली आहे आणि त्यापासून मुक्ती द्यायची आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणी माणूस आयुष्यात कोणाला घाबरलेला नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.